आज आपण दोरीवरच्या उड्या याबद्दल आणि त्याचे फायदे काय आहेत हे बघणार आहोत. skipping rope हे खेळात वापरले जाणारे एक साधन आहे ज्यामध्ये पायाखाली आणि डोक्यावर फिरणाऱ्या दोरीवरून लयबद्ध उडी मारणे समाविष्ट असते. सोळाव्या शतकात पाळल्या जाणाऱ्या स्थानिक पद्धतींपासून उद्भवलेल्या आणि नंतर सतराव्या शतकातील युरोपमध्ये लोकप्रिय झालेल्या दोरीच्या उड्या हा खेळ लिंगभेदी मनोरंजनापासून व्यापक खेळात रूपांतरित झाला. एकोणीसव्या शतकातील शहरीकरण झालेल्या समाजांमध्ये त्याची भरभराट झाली, जिथे तो मुलांच्या संस्कृतीचा एक भाग बनला. दोरीच्या उड्यांचा इतिहास. सोळाव्या शतकात आदिवासींना वेलींसह उड्या मारताना पाहिल्याचे संशोधकांनी नोंदवले आहे. सतराव्या शतकाच्या सुरुवातीला युरोपियन मुलांनी उड्या मारण्यास सुरुवात केली. मुलींना त्यांच्या घोट्या दिसण्याच्या चिंतेमुळे ही क्रिया अशोभनीय मानली जात असे. अठराव्या शतकात मुलींनी उड्या मारण्यास सुरुवात केली. एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात जेव्हा मुलींचे कुटुंब शहरांमध्ये स्थलांतरित झाले तेव्हा अमेरिकेत मुलींचे या खेळावर वर्चस्व निर्माण झाले. दोरीच्या उड्या मारण्याचे फायदे. दोरी उड्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे सर्वांनाच माहीत आहे. याचे फक्त एकच नाही तर अनेक फायदे आहेत, ज्याबद्दल सर्वांनाच पूर्ण माहिती नाही. हा एक वर्कआउट आहे ज्यासाठी फार महाग आणि फॅन्सी मशीनची आवश्यकता नाही. आपल्याला फक्त एक साधी हलकी दोरी याची आवश्यकता आहे. चला तर मग जाणून घेऊया दोरी उड्या मारण्याचे काय फायदे आहे. हात मजबूत होतात, शरीर अधिक लवचिक होते, पायांचे स्नायू मजबूत होतात, कार्डिओ हेल्थ चांगले राहते, हाडे मजबूत होतात, शरीर चपळ होते, शरीराचे संतुलन राखते, कॅलरीज बर्न होतात, चरबी कमी होते, एंडॉर्फिनला चालना मिळते, वर्कआउटच्या आधी शरीराला वॉर्म अप करते, स्नायूंना टोन करते, उंची वाढवते, चेहऱ्याची सूज कमी करते. दोरीच्या उड्या मारल्याने वजन कमी होण्यास मदत होते. यासाठी नियमितपणे तुम्ही पंधरा ते वीस मिनिटे दोरीच्या उड्या मारल्या पाहिजे. नियमितपणे दहा मिनिटे दोरीच्या उड्या मारल्याने रक्ताभिसरण सुधारते. नियमितपणे दोरीच्या उड्या मारल्याने हृदयरोगाचा धोकाही कमी होतो. दोरीच्या उड्या मारल्याने फुफ्फुसांना बळकटी मिळते आणि त्यांची क्षमता वाढवते. नियमितपणे दोरीच्या उड्या मारल्याने हृदयविकाराचा झटका आणि नैराश्यासारख्या आजारांचा धोकाही कमी होतो. दोरीच्या उड्या मारल्याने मुलांची उंची वाढण्यास मदत होते. माहिती आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.